संगीत विश्वातील एक मोठं नाव म्हणजे गायक संगीतकार sudhir phadke. स्वरगंधर्व म्हणून अशी ज्यांची ख्याती आहे अशा sudhir phadke यांना प्रेमाने सगळे बाबूजी म्हणायचे. त्यांची कारकीर्द आणि संगीत विश्वातील योगदान हे अनन्यसाधारण आहे. पहाटेच्या भक्तिगीतांपासून ते ठसकेबाज लावणीपर्यंत आणि भावगीतापासून ते गीतरामायणापर्यंत त्यांच्या प्रत्येक गाण्यानं आपल्याला वेड लावलं. लवकरच बाबूजींच्या आयुष्यावर swargandharva sudhir phadke हा सिनेमा येत आहे. या चित्रपटासाठी बाबूजींचे चिरंजीव म्हणजे ज्येष्ठ संगीतकार श्रीधर फडके यांचे मोठे सहकार्य लाभले. परंतु आपल्या वडिलांवर हा चित्रपट करण्यापूर्वी त्यांनी दिग्दर्शकाला एक अट घातली होती. ती अट नेमकी काय आहे तोच किस्सा आज आपण जाणून घेऊया.
ऐकायचं आहे, तुम्ही काय जो स्क्रीन प्ले लिहिला आहे तुम्हाला ऐकायचा आहे आणि तो ऐकून झाल्यानंतर मी आपल्याला सांगेन हो का नाही ते. पण त्यांनी फार सुंदर स्क्रीन प्ले लिहिला आहे, डायलॉग्स अप्रतिम लिहिलेले आहेत आणि माझी एक विनंती त्या दोघांनी मान्य केली, त्याबद्दल त्यांना शतशः धन्यवाद. ते म्हणजे मी त्यांना सांगितलं, कृपया नवीन कुठलंही गाणं करू नका, रेकॉर्ड करू नका, बाबूजींनीच गायलेली गाणी याच्यात ठेवा.
वा.
आणि ते त्यांनी मान्य केलं मोठ्या मनाने. बाबूजींनी स्वतः गायलेली आहेत, लताबाई आहेत, आशाबाई आहेत, सुमनताई आहेत, ही सगळी गाणी आहेत. एकूण 25-26 गाणी ते तुम्ही सांगाल त्याच्यात. त्यामुळे ती गाणी ती करताना, ती ऐकताना देखील असं अंगावर येत होतं रोमांच. जो श्रीराम श्रीराम बाबूजींचा सुरू झाला गीतरामायणातला की अक्षरशः रोमांच येतात आणि ते मोठ्या पडद्यावर बघताना फार सुंदर वाटतं. आणि हा प्रवास चालू झाला, रेकॉर्डिंग झाले, आता लवकरात लवकर होईल असं वाटतंय, होणारच आहे तो.
पण प्रत्येक टप्प्यावरती चित्रपट चालू असताना तुम्ही तो मॉनिटर करत होतात का?
हां, काही काही वेळेला केला होता. आता त्यांचं जेव्हा शूटिंग चालू झालं तेव्हा त्यांनी मला बोलवलं होते काही प्रसंग बघायला. मी त्यांना 2-3 सजेशन दिल्या, त्यातल्या एकच त्यांनी मान्य केली, 2 नाही केल्या.
योगेश, बरोबर आहे?
नाही, आता हो बरोबर आहे असंच म्हणीन, कारण.
नाही, ठीक आहे, गंमत आहे. परंतु जो प्रसंग मला माहिती होता, माडगुळकर काका, मी माडगुळकर काकाच म्हणतो, त्यांचा आणि बाबूजींचा पहिला घडलेला संवाद काय होता त्याच्यात त्यांनी तो छान घेतलेला आहे तो प्रसंग.